आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरात कर्ण कर्कश आवाजाचे सायलेन्सर लावून फटाके फोडत लोकांना त्रास देणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध खराडी पोलिसांनी कारवाई केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की खराडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बुलेट चालक हे बुलेटचा सायलन्सर बदलून मॉडिफाईड सायलन्सर बसवून ती बुलेट सार्वजनिक ठिकाणी फिरवून त्या बुलेटद्वारे फटाके फोडल्यासारखा आवाज काढत फिरत असल्याबाबत तक्रारी खराडी पोलीस स्टेशन येथे प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी या कारवाईकामी पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे यांच्या मार्फत दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी कारवाई पथक नेमण्यात आले. त्यानुसार कारवाई पथकाने पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चौका चौकामध्ये थांबून मॉडिफाईड सायलन्सरद्वारे फटाके फोडणाऱ्या बुलेट टू व्हीलर व विदाऊट नंबर प्लेट असणाऱ्या बुलेट, रूल्स हॉर्न वाजविणाऱ्या बुलेट अशा प्रकारे एकूण 11 बुलेट गाड्या ताब्यात घेऊन त्या बुलेट गाड्यांवर कारवाई करण्यासाठी वाहतूक विभागाकडील पोलीस अंमलदारांच्या मदतीने नमूद गाड्यांवर एकूण 45,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच सदरच्या बुलेट गाड्यांना कंपनीचे ओरिजिनल सायलन्सर बसविण्यात आले व नंबर प्लेट नसलेल्या बुलेट गाड्यांना नंबर प्लेट बसवून गाड्या सोडून देण्यात आल्या. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस येरवडा विभाग आयुक्त प्रांजली सोनवणे, खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे तसेच पोलीस अंमलदार प्रकाश आवाळे, शशिकांत कोल्हापुरे, महेश नाणेकर, सुरेंद्र साबळे, सचिन पाटील, मुकेश पान पाटील व महेश जोंधळे आणि प्रकाश कदम, खराडी वाहतूक विभाग यांनी केली आहे. खराडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बुलेट गाड्यांना मॉडिफाईड सायलन्सर बसवून त्याद्वारे फटाके फोडल्यासारखा आवाज करून फिरत असल्याचे दिसून आल्यास खराडी पोलीस स्टेशन येथे पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी केले आहे.